आपल्या भागामध्ये खोडकिड्याच्या ज्या प्रौढावस्था आहे, प्रौढावस्था या खोडातून बाहेर पडण्याच्या अवस्थेत आहे. तसेच काही भागामध्ये खोडकिडा दिसू लागला आहे आणि त्याच्यापासून अंडी घालण्याचा नैसर्गिक जो जीवनक्रम आहे तो सुद्धा चालू झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी आपल्या बागेमध्ये प्रौढ भुंगेरे तसेच घराजवळच्या लाईटमध्ये किंवा काही ठिकाणी प्रकाश सापळ्यामध्ये येणारे जे भुंगेरे त्याचा आपल्या बागेत जर वावर आढळून आला तर अशा परिस्थितीमध्ये आपण त्या ठिकाणी पहिल्या पहिला पाऊस पडून गेल्यानंतर खोडकिड्याच्या नियंत्रणासाठी खोड ओलांडे धुण्यासाठी कीटकनाशक याच्यामध्ये आपल्याला लॅम्बडा सायलोथ्रिन, बिप्रोफेझिन, डायक्लोरवास यासारख्या कीटकनाशकासोबतच व्हर्टिसिलियम लॅकॅनी, बिवेरिया बेसियाना, मॅटरायझम मॅनोसिप्ली यासारख्या जैविक घटकाचा वापर करता येईल. या जैविक आणि कीटकनाशकाच्या एकत्रित फवारणीमुळे कीटकना खोडकिड्याच्या सर्व अवस्थांचा त्या ठिकाणी नाश व्हायला आपल्याला मदत होईल. तसेच खाल सालीच्या आतमध्ये घातलेले अंडे जे असतील त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी नियंत्रण त्या ठिकाणी मिळू शकतं. खोडकिडीचा जीवनक्रम साधारणतः जून महिन्यामध्ये पाऊस पडल्यापासून चालू होतो आणि साधारणतः एक एक जूनपासून तर साधारणतः पंधरा ते वीस जूनपर्यंत खोडकिड्याची प्रौढ जे असतात ते अंडी घालण्याचा काम करतात. यानंतर त्या ठिकाणी खोड अंड्यातून बाहेर निघालेली ही अळी झाडाच्या जखमा असतील, गडलिंगच्या जखमा असतील किंवा छाटणीच्या जखमा असतील, आपण बऱ्याच वेळेस खोडाचे जे फुटी असतात त्या फुटी पुसतो, त्याच्यातून होणाऱ्या जखमेतून त्या ठिकाणी खोडकिड्याची अळी ही आतमध्ये सहज प्रवेश करते. नंतर आपण बऱ्याच वेळेस ग्राफ्टिंगसाठी जे काही वेगवेगळ्या स्वरूपाचे काप घेतो, कटिंग करतो, त्याच्यातून सुद्धा खोडकिड्याची अळी आतमध्ये सहज प्रवेश करते. बऱ्याच वेळेस आपल्या शेतामध्ये अवजारं असतील, वखर असेल, फण असेल किंवा रेझर असेल, ब्लेड, तर त्याच्या माध्यमातून जखमा होतात, त्या जखमेतून सुद्धा त्या ठिकाणी खोडकिड्याची अळी झाडामध्ये सहज प्रवेश करते. अशा अवस्थेमध्ये साधारणतः पाच ते सहा महिन्याच्या कालावधीत खोडकिड्याची अळी अवस्था ही त्या ठिकाणी खोडामध्ये आतमध्ये शिरून आतमधला पूर्ण जो गाभा असतो तो गाभा खात असते आणि बाहेर भुसा टाकत असते. खोडकिड्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी दोन प्रकारच्या ज्या जाती आहेत, प्रजाती, त्याच्यामध्ये जी काळ्या रंगाची छोटीशी जो भुंगा असतो त्याच्यामध्ये स्ट्रॉबेशियम बार्बेटम ही स्पीसीज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आढळते. त्याच्यापूर्वी आपल्याकडं सेलोस्टर्ना स्क्रॅबटर जी आंब्याच्या खोडकिड्याप्रमाणे दिसायला अतिशय मोठी होती, थोड्याशा करड्या रंग तपकिरी रंगाची जी जात आहे ती दोन्ही जाती आपल्याकडे दिसतात. याच्यातील स्ट्रॉबेशियम बार्बेटम ही जात साधारण फक्त जून महिन्यातील किंवा मृग नक्षत्रामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आढळते आणि सेलोस्टर्ना स्क्रॅबटर जी जात ही जात आपल्याकडे ऑक्टोबर छाटणीच्या पर्यंत सुद्धा म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यापर्यंत सुद्धा आढळून येते. या दोन्ही खोडकिड्याचा जो प्रादुर्भाव आहे हा झाडामध्ये आतमध्ये पोखरून आळी पोखरून आतमध्ये भुसा बाहेर टाकत असते, त्याच्यामुळे त्या ठिकाणी नुकसान हे जास्त होतं. नुकसानीचा आपल्याकडे कालावधी हा साधारणतः नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी पासून सुरू होतो आणि हा अगदी माल खुडेपर्यंत म्हणजे मार्च एप्रिल पर्यंत त्या ठिकाणी चालू असतो. अशा परिस्थितीमध्ये आपल्याकडे त्यावेळेस नियंत्रणासाठी कोणते उपाय शिल्लक नसतात. त्यासाठी सर्व शेतकरी बंधूंनी, बागायतदारांनी आत्ताच ह्याच पावसाळ्यामध्ये आता सध्याची अतिशय अनुकूल परिस्थिती आहे, या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी आपल्या बागेमधील खोडकिड्याच्या व्यवस्थापनासाठी आतापासून उपाययोजना सुरू करावी. या सर्वात प्रामुख्याने खोडकिड्याच्या जीवनचक्राचा अभ्यास करून अंडी अवस्था किंवा प्रौढावस्था या अवस्थेमध्ये जर आपण खोडकिड्याचे प्रौढ किंवा अंडी हे जर एखाद्या कीटकनाशकाच्या फवारणीने किंवा ज्याला आपण खोडवलांडे जसं मिलीबगच्या नियंत्रणासाठी आपण करतो त्याप्रमाणे जर काही उपाययोजना केली तर आपल्याला शंभर टक्के बंद नियंत्रण मिळू शकतं. पावसाळ्यामध्ये आर्द्रता बऱ्यापैकी असते आणि अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या बागेमध्ये वातावरण असतं. त्याच्यामुळे त्या ठिकाणी मेटरायझम, ॲनिसोप्ली, बिवेरिया बॅसियाना, वर्टिसिलियम लेकन यासारख्या जे कीटक परपजी परोपजीवीच्या बुरशी आहेत त्याचा सुद्धा चांगला वापर आपला करून खोडकिडीसोबत मिलीबगचा चांगला वापर आपला नियंत्रण आपल्या त्या ठिकाणी करता येईल. बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांचा गैरसमज असतो की अशा या माठ या कुळातील ज्या काही गवताच्या जाती ज्या आहेत या गवताच्या जातीमध्ये सुद्धा एक याच भुंगेरेवर्गीय किडीच्या भुंगेरेवर्गीय किडीचा प्रादुर्भाव त्याच्यावरती होत असतो. बऱ्याच शेतकऱ्यांचा गैरसमज असा असतो की त्या ठिकाणी ते खोडकिडा समजून त्याच्यावरती त्या ठिकाणी नियंत्रणाचा उपाय म्हणून तणनाशकची फवारणी करतात. पण शेतकऱ्यांनी एक असा गैरसमज दूर केला पाहिजे की या माठ या किडी माठ या वनस्पतीमध्ये जे काही खोडकिडा सदृशी जी काही आळी दिसते ही आळी वेगळ्या प्रजातीतील आहे आणि त्याचा द्राक्षाच्या खोडकिडीशी काही संबंध नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी अशा नियंत्रणाच्या पद्धतीमध्ये तणनाशक न मारता त्याच्यासारखं असं जे गवत आहे ते गवत वाढून त्याचा बायोमासचा उपयोग हा मल्चिंगसाठी किंवा जमिनीतील सेंद्रिय पदार्थ वाढवण्यासाठी जरूर करावा. आणि खोडकिडीच्या नियंत्रणासाठी आत्तापासूनच नियंत्रणासाठी पद्धती अवलंबावी.
धन्यवाद उगले साहेब. माननीय उगले साहेब, कीटकशास्त्रज्ञ, के के वाघ ॲग्रिकल्चर कॉलेज यांनी आजचे खोडकिडीविषयी बहुमूल्य असे मार्गदर्शन केलं आहे. त्यांचं Grape Master या यूट्यूब चॅनलमार्फत धन्यवाद, अभिनंदन.